रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत, पण साड्या आमच्याकडे जास्त स्पेशल आहेत.
रेडीमेड ब्लाऊज पण आहे, जास्त आहे.
हो.
ओके, 31 तारखेपर्यंत आहे, लवकर घेऊन जा. तर बघा इथं स्टॉलमध्ये मस्त मस्त नाईटी आहे. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Panvel festival, Rotary Panvel festival. तर ह्या ठिकाणी आपण दरवेळेला येत असतो, कधी ते खांदाला राहतं, कधी कुठे राहतं. तर ह्या ठिकाणी आपण खांदाच्याच एरियात आलेलो आहे, पण थोडंसं दुसऱ्या बाजूला आपण व्यवस्थित पत्ता आपण देऊ स्क्रीनवरती. तर तिकीट घर बघा या ठिकाणी आहे, काही पार्किंगच्या गाड्या इथं पण आहेत, त्या ठिकाणी पण आहे. आणि तिकीट काय आहे ते आता आपण आत गेल्यावर बघू आणि आपल्याला आत काय काय पाहायला भेटणार आहे तर ते आता आपण बघूया. चल तर बघा, एकाला 30 रुपये एंट्री फी आहे आणि तुम्हाला पत्ता बघा बॅनरवरतीच दिसेल, रोटरी पनवेल महोत्सव, कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी मैदान. आणि कर्नाळा स्पोर्ट्सच्या तिथं कालसेकर कॉलेज समोर आहे. तर आता आपण बघूया की आत गेल्यावर काय काय पाहायला भेटतं. चला.
100 रुपये का आता है, कट करके लगाना, कट करके लगा सकते हो, पूरा फुल लगाना है, स्टोन का लो, बाथरूम के बाहर, डोर के बाहर। क्वालिटी अच्छा है मैडम, 5-5 साल चलता है वो। 2-3 किलो खेचता येतं. घरामध्ये कुठलंही तुमचं लोशन वगैरे असेल काही लावून खेचायचं, पूर्ण नसा शिरा मोकळ्या होऊन जातात. आणि हमको आना है, पहले दुकान अपना ही है. ड्रायफ्रूट कटर वगैरे कुछ गैप लेटर गॅप.
ओके, प्रत्येक पीस
कुठलाही सेट घ्या, 1200 रुपये.
1200 रुपयाला.
एखादी ओपन करून हे करायची तर करत
<laughs> हे कशामध्ये येतात पण?
ती कॉटन सिल्क आहे. हे असे आपल्याकडे साऊथ सिल्कमध्ये पण असे पण आहेत.
साऊथ सिल्कचा. आणि प्राइस कशी सगळ्यांची अलग अलग आहे?
हां, 600पासून ते 4-5 हजारापर्यंत आहे आपल्याकडे.
4-5 हजारापर्यंत आहे. ओके. ही कोणती ती अजरक मध्ये येते तिथे?
नाही, तो वेगळा अजरकचा पण आहे आपल्याकडे, मोडाल अजरक पण आहे. हे आता याच्यावर आपल्याकडे ऑफर पण आहे.
ही कशाची आहे?
ही तुम्हाला 1000ला येणार कॉटन सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट आणि छान बसणार.
कॉटन.
आता संक्रांतीसाठी काळ्या लागतात ना, त्याच्यासाठी त्या.
हो, संक्रांतीसाठी स्पेशल काळ्या 31 तारखेपर्यंत आहे, लवकर घेऊन जा.
हो.
चालूच आहे ना.
एक ही बॉक्स लगा देते ना, बस हो गया ना. बीच में लगा था थोड़ा
हे कसं दिलं मंगळसूत्र?
150.
150ला.
डेली वेअर आहे, डेली वेअर करू शकता. कलर नाही जात, काळा नाही पडत. 2 in 1 आहे, मागे पुढे दोन्हीकडून घालू.
ओके. अच्छा, म्हणजे ह्या साईडने पण घालतात.
त्या साईडने.
ओके. ये भी वही है की चेन. तर बघा इथे एक छानसं मस्तपैकी स्टॉल लावलाय Festival मध्ये. साडी स्पेशल आहे ना मॅडम, का ब्लाऊज रेडी?
हो, येस, रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत, पण साड्या आमच्याकडे जास्त स्पेशल आहेत.
रेडीमेड ब्लाऊज पण आहे, जास्त आहे.
हो.
ओके. तर बघा 31 तारखेपर्यंत आहे, पण त्यांचं शॉप आहे खारघरला पण. तर आता कशी प्राइस आहे म्हणजे स्टार्टिंग तुमच्या इथं, आणि कोणत्या कोणत्या साड्या आहेत?
येस, आपल्याकडे महेश्वरी आहेत, मोडाल आहेत, प्युअर महेश्वरी पण आहेत, सेमी पण आहेत आणि आता संक्रांत आली आहे म्हणून खूप साऱ्या ब्लॅक साड्या आहेत.
ब्लॅक मध्ये. तर 31 तारखेपर्यंत असाल तर इथं आधी या, नंतर खारघरच्या शॉपला जा.
हो. येस.
शॉपचं नाव आहे अनेरी सारीज. ये क्या है भैया,
ये मैम फोल्डेबल मैट्स है ma'am, yoga, picnic, sleeping, travelling किसी भी चीज़ में यूज़ कर सकते हैं।
और कहाँ भी ले जा सकते हैं?
ये आउटडोर वगैरह के लिए यूजिंग में रहता है मैम, जैसे घर पे गेस्ट आते हैं उनको बिठाने, ट्रैवल, पिकनिक किसी भी चीज़ में यूज़ कर सकते हैं मैम। पिकनिक वगैरह पे भी लेके जा सकते हैं, मल्टीपर्पज़ यूज है।
वाव, बैठने के लिए, योगा के लिए. और किस चीज से बनाई है?
ये मैम पूरा क्राफ्ट्स के मटेरियल में आता है, इसके अंदर खुश रहता है मैम, जिसको बैक पेन, हाँ पूरा हैंड वेट रहता है मैम।
ग्रास. ओके. और कैसा प्राइस है एक का?
मैम इसमें अपना 1200 से स्टार्टिंग प्राइस रहेगा, 2600 तक रहेगा।
साइज ऐसे ही रहेगी?
साइजेस अलग अलग आएंगे मैम, काफ़ी साइजेस मिल जाएंगे आपको, 4x6, 5x6 and 6x6 sizes भी काफ़ी अच्छे रहे हैं इसमें।
ओके. बघा खूप छान आहे. बघा तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकतात. मस्त.
तर आपण आलेलो आहे स्टॉलमध्ये एका मिस लखनवी. तर ह्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे बघा छान छान कुर्ती, शॉर्ट आणि लॉंग दोघं.
येस मॅडम, येस, शॉर्ट आणि लॉंग दोन्ही आहे.
ओके, आणि कशी स्टार्टिंग आहे?
आणि स्टार्टिंग आपल्याकडे 650 पासून लॉंग स्टार्ट आहे, 450 पासून शॉर्ट स्टार्ट आहे.
अच्छा, ओके. तर बघा
आणि याच्यामध्ये कसं तुम्ही प्रत्येक बघा, हे जे डिस्प्ले लावलेलं आहे ना, वेगळे वेगळे प्रकार आहे, अलग अलग वेगळे वेगळे प्रकार आहे.
सगळे अलग अलग याच्यात आहेत ना डिझाईन. ओके, तर बघा तुम्हाला इथं जे आवडतील छान छान कुर्तीच आहे, स्क्रीनशॉट काढा मस्त मस्त आणि या 31 तारखेपर्यंत.
हे बघा, हे आता नवीन नवीन कुर्ती आली आहे चंदेरी सिल्कची.
अच्छा,
ह्याचा सिल्क कापड आहे, चंदेरीचं सिल्क आहे. आणि मार्केटमध्ये कसं लखनवी बोलून डुप्लिकेट पण विकून जातात. जर आपल्याला बघायचं आहे का ओरिजिनल आहे का डुप्लिकेट, असं बॅक साईडमध्ये तुम्हाला जर थ्रेड दिसला तर हे ओरिजिनल आहे.
ओके
हे याचा प्रकार आहे, म्हणजे कसं तुम्हाला कळेल ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे.
ओके. तर बघा छान छान कुर्ती आहे, लवकर या स्टॉलमध्ये 31 तारखेपर्यंत.
लॉंग एवढंच आहे का? 650ला येणार साईज मिळेल ह्याच्यामध्ये. कॉपरमध्ये जात आहे, वॉशेबल. हवं तर दाखवते. बेडकॉप बघा, तुम्हाला येईल ही साईज.
छान आहेत ना हे? आणि वेट पण नाही असं, मस्त आहे.
कोणते कापडचे आहेत?
जयपुरी.
जयपुरी. ओके, कशी स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग रेंज लहान मुलांपासून आहे 350, 300 पासून आणि मोठ्यांमध्ये 550 पासून सुरुवात आहे.
अच्छा, काय काय palazzo, kurti?
Palazzo, pant, skirt, top, menswear मध्ये पण आहे, सगळे आहे. कॉटसेट आहे वरती, हे वन पीस सारखे ड्रेस येणार.
ओके,
A to Z जयपुरीमध्ये येणार.
क्या क्या ड्रेस, साड़ी?
ड्रेसेस है, साड़ी है, दुपट्टा है, गुदड़ी है,
नाम क्या है ऐसे साड़ी का अलग अलग?
कोटा साड़ी है, कोटा साड़ी है, एप्लिक वर्क साड़ी है, एप्लिक वर्क सूट है, कोटा सूट,
कोटा साड़ी, ये प्योर कॉटन में है, प्योर कोटा.
कोटा बत्ती वर्ग है,
और ऐसे स्टार्टिंग प्राइस
1550 की है।
1550 की. और ड्रेस
ऊपर ये इससे 1650, 1800, 2200, सब अलग अलग है।
स्टिच आहे.
पूरा हैंडवर्क है ऑल ओवर.
तर ह्या ठिकाणी पण आपल्याला छान छान ड्रेस, कुर्ती वगैरे पाहायला भेटत आहे. त्यांच्या इथलं स्टॉलचं नाव बघा आणि ऑनलाईन Shopping आहे. मॅडम थोडक्यात सांगा.
माझं ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे. माझ्याकडे कॉटनमध्ये आणि रेऑनमध्ये सगळे मटेरियल्स आहेत. सिंगल पीस आहे, टू पीस आहेत, थ्री पीस आहेत, कॉडसेट्स आहेत.
वाव, स्वतः तुम्ही बनवतात
हो, आमचं स्वतः बनवलेले स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत डिझाईन्सपासून.
आणि ऑनलाईन आहे.
आणि ऑनलाईन पण माझी वेबसाईट आहे. इथे पण 31 तारखेपर्यंत आहे मी.
ओके, Festival मध्ये 31 तारखेपर्यंत आहे.
हां,
तुम्हाला जर असं छान छान
Festival साठी खास डिस्काउंट दिलेला आहे मी सगळ्यावर.
लवकर या 31 तारखेपर्यंत मॅडम.
नक्की या, नक्की या. Welcome. मला लावायला जागा नाही ना, त्याच्यामुळे सगळं तसंच केलं.
ठीक आहे, 7 शॉप आहेत बघा पनवेलमध्ये आपले. तिथे.
तर बघा इथं स्टॉलमध्ये मस्त मस्त नाईटी आहे. तर कॉटनचे अजून कोणकोणते आहे मॅडम?
आपल्याकडे कॉटनचे स्टार्टिंग 300 आहेत. 300 मध्ये विदाऊट एम्ब्रॉयडरी आपण रेफर करतो.
अच्छा,
Then collar neck मध्ये पण अवेलेबल आहे. हे मेगा स्लीव्ह मध्ये येणार. Then असे एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये पण दिले, हे सुद्धा आपल्याकडे same cost.
आणि हे सॅम्पल लावलेले आहेत.
Yes. And then हे एक असे अल्फाईन क्लॉथ मध्ये येणार.
okay, अच्छा, अल्फाईन मध्ये पण आहे.
येस, अल्फाईन.
तर बघा ज्यांना घ्यायचे असतील तर लवकर या 31 तारखेपर्यंत स्टॉलवरती.
असं हँडलूम साडीज, ड्रेस पीस वगैरे पण आहेत.
ओके, पेंट केलेले वगैरे.
हा जी, हँड प्रिंटेड वगैरे पण असेल.
अच्छा,
त्यामध्ये मग मधुबनीमध्ये हवं असेल, असे ब्लॉक प्रिंटमध्ये वगैरे असे ऑप्शन्स दिलेले आहेत.
हे बघ ह्या साईडला दिसत आहेत सगळे.
ड्रेस पीस पण आहेत, साडीज मध्ये पण येणार.
चालेल.
सो प्लीज विजिट द्या. Thank you.
तर बघा ह्या स्टॉलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा स्टॉलचं नाव आहे, 31 तारखेपर्यंत तुम्हाला भेटणार आहे. तर काय काय भेटणार आहे आम्हाला सांगा
नमस्कार, तुमचं कार्विस कल्चरमध्ये आणि आमच्याकडे शॉर्ट कुर्तीज, ड्रेसेस, त्यानंतर थ्री पीस सूट आणि साडीज, सगळे सगळे वन पीसेस, हे सगळं आमच्याकडे प्रीमियम कॉटनमध्ये अवेलेबल आहे.
वन पीस.
तिने तुम्हाला आत्ता जस्ट वन पीस दाखवलेला आहे. शॉर्ट कुर्तीज आहेत जे 599 पासून आहेत, 550 पासून स्टार्ट आहेत.
शॉर्टमध्ये.
आणि त्याच्यासोबतच हे सगळं शॉर्ट कुर्तीजचं झालं, आमच्याकडे साडीज पण आहेत. महेश्वरी साडीजपासून मल कॉटन साडीजपर्यंत सगळ्या आहेत.
वाव,
खूप सुंदर अशा साड्या.
म्हणजे सगळं साड्या आहे, ड्रेस आहे, कुर्ती आहे, वन पीस आहे, हँडलूम.
हो, आणि खूप आजकाल जी चालणारी फेमस साडी आहे, जे हर एक सिरियलमध्ये हर एक हिरोईन घालते, अशी आमच्याकडे साडी पण अवेलेबल आहे.
ओके
प्राजक्ता. आणि रेट पण अगदी रिझनेबल.
प्राजक्ता साडी आमच्याकडे
आमच्याकडे 450 पासून शॉर्ट कुर्तीज अवेलेबल आहे आणि साड्या सुद्धा आमच्याकडे 950 पासून अवेलेबल आहे. त्या पण चांगल्या क्वालिटीच्या साड्या.
ओके ओके, नक्की या 31 तारखेपर्यंत.
सगळ्या बेस्ट क्वालिटी. Thank you.
लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार बघा आता मार्केटमध्ये आणि Festival मध्ये आलेलं आहे. <laughs> हे घे ना.
आधा किलो का बड़ा कर दो सर.
हा. दर घे, घे तू घे,
कुठे?
घेऊन घे असं. चल असं घेऊन घे. बरोबर इथं खाण्याची पण मस्त मस्त सोय आहे. मस्त मजा करा, थंडा गरम चाट मसाला बघा.
तर बघा आता आम्ही एक प्लेट घेतलेली आहे थालीपीठची, समोर श्री स्वामी समर्थ महिला गृहोद्योग स्टॉलमधून 80 रुपयाला एक प्लेट.
दिवस आहे.
तर आज आपण आलो होतो Panvel festival Rotary club या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी तुम्हाला बघा खाण्याच्या पिण्याच्या मस्तपैकी एन्जॉय करायच्या, लहान मुलांच्या बघा आपण पाळणे पण पाहिले, लहान मुलांचे खेळणे पण पाहिले, खाल्लं पण आहे. आणि सुरुवातीला बघा आपण दागिने पण पाहिले, साड्या, ड्रेस मटेरियल सगळे प्रकार पाहिले. तर बघा तुम्हाला इथे यायचं असेल तर 31 तारखेपर्यंत आहे, 22 तारखेपासून होतं तर 31 तारखेपर्यंत आहे. लवकर या, व्हिजिट द्या. चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.